LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
दोंडाईचा येथील आरसीसी अपंग राऊंड टाऊन तर्फे दिनदर्शिका प्रकाशन व डॉक्टर मुकुंद सोहोनी यांचा त्र्याहत्तरावा वाढदिवस साजरा. दोंडाईचा शहरातील आरसीसी अपंग राऊंड टाऊनच्या वतीनं नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन तसेच सुप्रसिद्ध वैद्यकीय सेवक डॉक्टर मुकुंद सोहोनी यांचा त्र्याहत्तरावा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम सोमवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर सोहोनी हॉस्पिटल इथं पार पडला. आरसीसी अपंग राऊंड टाऊनचे चेअरमन हुसेनभाई विरदेलवाला यांच्या हस्ते दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं आहे. त्यानंतर डॉक्टर मुकुंद सोहोनी यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर सोहोनी यांच्या दीर्घायुष्य व निरोगी जीवनासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमास वृक्षमित्र सरकार साहेब रावल, हुसेनभाई विरदेलवाला, अशोक बागुल, भरत तात्या, पत्रकार प्रभाकर अडगाळे, सुनील पुरस्वाणी, बाबा रावल, अमरदास कुरेजा, मेघराज गिरासे, रामेश्वर इंदाणी, शिरीष इंदाणी, डॉक्टर अनुराधा सोहनी, मुनिरा विरदेलवाला तसेच आरसीसी अपंग राऊंड टाऊनचे सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे.
आपलं दिनदर्शिकाचं उद्घाटन माननीय सरकार साहेब रावल यांच्या हस्ते आपण करीत आहोत. त्यासाठी आपल्याला चीफ गेस्ट म्हणून ते लाभलेले आहेत. त्यांच्याच बरोबर आपले लाडके नाना नामदार भाऊ, त्यांचं चिरंजीव ते पण आपल्या बरोबर आलेले आहेत, त्यांचे गेस्ट पण आहेत आणि विशेष म्हणजे शहाजहान अशोक भाऊ पण आपल्या बरोबर आलेले आहेत. हो, माझे नाही, मी ओळखतो, चांगलं ओळखतो. त्याचप्रमाणे आपण यावर्षी म्हणजे जुलैपासूनच आमच्या प्रेसिडेंटच्या इच्छा होती की एक आपण कॅलेंडर बनवायचं, तर केली आम्ही कॅलेंडर बनवायची. पण मग मनात असं विचार होता की आपल्याला तो इतका पैसा जमा होईल का नाही होईल. पण देवाच्या कृपाने आणि आमच्या सर्वांची मेहनतीने आज यावर्षी पहिला कॅलेंडर आम्ही पुढच्या वर्षाचा दोन हजार सव्वीसचं बनवला आहे आणि आज जो दिवस उगवला आहे की आपण त्या कॅलेंडरचं उद्घाटन करीत आहोत. कालपर्यंत मला असं वाटलं होतं की सरकार साहेब येतात का नाही येतात, कारण त्यांची तिकीट पण बुक झाली होती आणि त्यांनी ती आपल्यासाठी कॅन्सल केली आहे. टाळ्या वाजवा. सरकार साहेब नसले म्हणजे आम्हाला असं वाटतं की आपल्या मध्ये कोणीच नाहीये, तर नेहमी ते आपल्याला सपोर्ट करत असतात आणि आपल्या कार्यक्रमाला हजेरी लावतात म्हणजे लावतात.